Hello friends, welcome to my new vlog. तर फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळे मस्त आणि जबरदस्त असाल. सकाळची सुरुवात साडेसात वाजता झाली. आज मुलांना सुट्टी असल्यामुळे मग साडेसातला उठले. उठल्यानंतर हे म्हणाले, माझी वर्दी प्रेस करून ठेव, मला जायचं आहे.
आजच्या नाश्त्यामध्ये मी इथे बनवलेला आहे उपमा. पोरांनी माझ्या सकाळ सकाळी परत इथं असं चालू केलेलं आहे. परत ब्लँकेट सगळे ओढून लावलेत आणि परत खेळायला चालू केलं.
यावेळी मी लावणार आहे.
अरे तोंड तरी धुवा, तोंड धुवायच्या आधीच कशाला खेळ मांडलाय?
पण दुसरा
का धुतलेस?
आणि मला एक गोष्ट
नीरजला खोकला आलाय.
सकाळी आज मुलांना सुट्टी असल्यामुळे मग साडेसातला उठले. ह्यांना जायचं होतं सव्वा आठला. मग हे यांनी काय नाश्ता केला नाही, आम्ही निवांत नाश्ता केला माई लेकरांनी तिघांनी. आणि
फ्रेंड्स, आता पाणी नसल्यामुळे ना असं बकेटमधून पाणी घेऊन मग मला इथे भांडी धुवायला लागत आहेत. आता सवय झाली ती चावीची, म्हणून आता काय कर.
बिचारी वैष्णवी के हाथ में लग गई आ गई.
घर वगैरे स्वच्छ झालेलं आहे.
लांब गेलो ना भैयाला रूम मध्ये. कसला कसला गेम?
हम्म. <laughs> मुलं मस्त खेळालेत.
अरे तर होमवर्कच झाला नाही.
हां, मी कंप्लीट करतो, तू फ्रेश हो.
एवढ्या देरपासून का खेळत होतीस? माझं झालं बघ.
नीरज इथं ट्युशनला चाललाय.
मम्मा, तूच म्हणत होतीस की अभ्यास कर, अभ्यास कर. मी अभ्यास केला आणि डॉलीला तर तुला रिडिंगला लावलंस. सांगत होतो अभ्यास करेल, मी करणार.
ते रीडिंग करायला नको, रीडिंग पण महत्वाचंच आहे की.
रीडिंग सोबत हे पण करायला पाहिजे होतं त्यांना, तर दोन्ही पण केलं. आवडा राहिला
थोडंसं राहिले, थोडंसं राहिले.
थोडंसं कुठं हे पण मी हे टेबल मी लिहू, मी जाणार आहे, माझा मित्र येईल बनवायला.
टू से टेनपर्यंत टेबल आहेत. हां, नाही कर ना ते टेबल डॉलीचं कंप्लीट कर की, वेळ झालाय रे, नाही तर तिचं ती करत्या. कर की, कर जरा मदत.
पण हे ते पण हे तुला करा. तुझी रायटिंग मॅम सरळ सरळ समजा करून ये जा. जा की मग, तुला कोण म्हणाले?
पप्पांचा फोन विसरला वाटतं. आमचे इन्स्ट्रक्टर साहेब.
हाँ हाँ, अभी दे देता हूँ, वो आ रहा है इंसान।
सावकाश काढ, सावकाश काढ.
ठीक आहे.
ठीक आहे.
छः साढ़े चार बजे आते।
नहीं, फोन रिंग मारो ना उनको, उनको दे देंगे.
फ्रेंड्स, गावाकडून येताना ना मी पाच साड्या घेऊन आली नवीन. त्यातल्या मी दोन तुम्हाला आता दाखवते आणि तीन तुम्हाला मी नंतर दाखवते. तर चला मी दोन आता कोणत्या आहेत ते दाखवते. एकदम ट्रेंडिंगमध्ये आहेत त्या साड्या आहेत. दिवाणमध्ये मी साड्या ठेवलेल्या आहेत. अशा मी साड्या झाकूनच ठेवते. बघा, मी नवीन नवीन साड्या आणलेल्या आहेत. ही साडी माझी मी घेऊन आलेली आहे आता संक्रांतीला वगैरे नेसता येईल म्हणून. त्यानंतर ही साडी बघा, माझ्या अगदी जवळच्या मैत्रिणीने मला जाताना दिलेली आहे ही साडी, शुभांगीताईंनी. नको म्हटलं तरी मला देऊनच गेल्या. बाकीच्या साड्या मग मी गावाकडून आणलेल्या आहेत माझ्या. ही एक साडी, ही नवीन साड्या आहेत ना, मग खराब होतात म्हणून मग असं ठेवावं लागतं. ही ही वरची जी साडी आहे ना ती खराब आहे साडी, म्हणजे मी ती नेसत नाही. बरोबर बघितली, मस्त आहे ना, चिक्को कलर. आणि दुसरी ही ही सध्या आता ट्रेंडिंगमध्ये आहे बघा साडी, मस्त आहे ना. तर फ्रेंड्स, ही साडी ना मी आता घालते, म्हणजेच नेसते आणि तुम्हाला दाखवते की कशी दिसते. तर फ्रेंड्स, इथे मी ही साडी नेसलेली आहे बघा. आणि हे बघा तिचा पदर, बापरे खूप सुंदर असा पदर आहे. थोडंसं नेसते मी दाखवते.
मला दोन्हीसुद्धा ट्रेंडिंग साड्या आता दाखवलेल्या आहेत. दोन्हीसुद्धा मस्त अशा आहेत. नारायणपेठ साडी आणि हिचं नाव माहिती नाही काय आहे, तर ही सुद्धा साडी, ही साडी आत्ता ट्रेंडिंगमध्ये आहे बघा. म्हणजे इन्स्टा उघडलं ना की सगळीकडे ह्याच साड्या दिसतात, म्हणून मग मी पण दोन आणल्या. अजून तीन आहेत, त्या तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवते. वाजलेले आहेत पावणे सहा, पण आता अंधार पडतो की काय असं वातावरण झालंय. तर आता थोडंसं मी बसलेलीच आहे कधीपासून, तर असं आता घरातलं आवरून घेते आणि मशीनवरती मला बसायचं आहे, कारण एक साडी आली आहे पिको फॉलसाठी आणि ती एमर्जन्सी आहे. ही साडी, तर ह्या साडीला मला फॉल लावून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, आता मी एक फॉल लाल कलरचा धुवून घेते आणि थोडासा सुकायला टाकते आणि मग संध्याकाळी झोपायच्या आधी त्याला फॉल लावते, कारण उद्या मला ती साडी द्यायची आहे. तर फ्रेंड्स, आता मी संध्याकाळच्या जेवणामध्ये इथे पालक बनवणार आहे. तर इथे मी थोडासा पालक चिरून ठेवलेला आहे, मिरच्या एक दोन तीन, टोमॅटो आणि बटाटा साल काढून. त्यानंतर मी इथं थोडीशी डाळ टाकली आणि थोडंसं पाणी. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते आणि थोडीशी हळद, थोडंसं हळद आणि थोडीशी मीठ टाकून घेतली. आता याला टोपण लावते आणि शिटा करून घेते दोन तीन. तर आता मी इथे कुकर लावलेला आहे, मस्त दोन तीन शिटा करून घेते. तर चहा हा दोन ते तीन वेळा आटलेला आहे, आटू दे म्हटलं, छान टेस्ट लागते. नीरज आलेला आहे, आला बॅग ठेवली आणि बाहेर खेळायला गेला. डॉली अजून आली नाही. वाजलेले आहेत साडेसहा,
हा माझं मग एवढं लेट का झालं? कारण ते ना आज वैष्णवी आणि यशिकांचं लवकर व्हायला नव्हतं म्हणून.
म्हणून एवढा लेट झाला, साडेसहा वाजले.
होय,
चल खाऊ देते, काय देऊ सांग.
मग मॅमची क्लास पण सुरू झाली.
मॅमचा क्लास कसला
अगं तो त्यांचा मॅमचा क्लास नसतो काय, जे टीचर या सर आहेत ना त्यासनी एक अजून त्यांचं सर पढवतात.
पढवतात, शिकवतात होय?
हा काय हाय
दूध देऊ मग काय पाहिजे सांग.
नाही. अरे यार, काय क्रीम काय काय क्रीम क्रीमचं पाहिजे मला.
अगं तिकडे इंडक्शन चालू आहे ना बाबू. काय क्रीमचं पाहिजे?
काय क्रीमचं नाहीच आहे का?
नमकीन भरपूर आहे बघ,
नमकीन नको. ते वरच नाही काढू करायचं असं वरच.
बघ याच्यात नमकीन हे.
हा हा तर लय भयंकर मिळने वाला है.
पडली.
आज
किती ट्रॉफ्या न्यायलास राधा?
तीन आम्हा तिघांसाठी आणि मग वैष्णवी पण आम्हा तिघांसाठी एक एक बिस्किटचा पुडा आणते आणि मग ती पण अशी का सगळ्यांसाठी किसमिस आणत्या. मला चार, तिला चार आणि हिला चार. हॅलो.
तुला दूध देऊ? हे बघ, ह्याच्यात खाऊ काय काय आहे.
दूध आणि पाणी.
हे किती छान आहे बघ, चिली मिली म्हणतात त्याला.
अरे ती कापडे कापडे है ना.
त्याच्यानंतर ही पा हा ते फोडणार आहेस राधा तू?
ते पाहिजे,
ते फोडलेलं खा की,
हे पाहिजे,
फोडलेलं खा ग.
सगळे पाहिजे.
हे बघ, पापडी, केळीचे चिप्स आणि फरसाण तीन घे. ती चिली मिली फोडायला नको आता, एवढं फोडतात वय ग. हा मी देतो. फरसाणला मी कसा पॅक करून ठेवलाय बघ, ही चेन आहे वरती. उघडली की मग आतमध्ये फरसाणाचं पॉकेट आहे. थंड होतंय ना म्हणून ठेवलं. काय दिला ना फरसाण मी.
अजून पाहिजे एवढं तुलाच पसंत एक नंबर
कसा लागतोय?
मस्त.
मस्त लागतोय. माहिती काय, मक्का चिवडा. मग
मकाचा चिवडा, मका चिवडा.
आलं. ठीक आहे, जा. ते बॅग जरा सरळ ठेव.
तीन टॉफी. मम्मा ते टॉफी घेऊन जाऊ.
चला लविश. हा लविश, आमचा स्वराज कसा
भेटू सर बस
पार्टी. फ्रेंड्स, आता मी स्वेटर घातलेलं आहे कारण थंडी एकदम जास्त पडलेली आहे इथं, एकदमच जास्त.
चला.
घर की अवस्था मेरे बच्चे ने क्या करी.
ये न्यू ले लिया. हाँ दिलो का. हाय बोल दो. चलो चलो पता ना हार्दिक को मेरे पैर के ऊपर उठा दो, गिरा दो.
इधर ही खेलो ना, खाना खाने का टाइम हो गया.
कितना
बज गए, एक मिनट, आठ बज गए.
थोड़ा देर बाद छोड़ दो. मैं भी थोड़ा देर बाद ही जाना.
ठीक है. माझ्या डॉली नीरजचे फ्रेंड. फ्रेंड्स, इथे मस्त असा डाळ पालक आणि राईस तयार झालेला आहे, जिरा राईस. तर फ्रेंड्स, आता जेवण झालेलं आहे. थोडंसं शतपावली करून येतो आम्ही तिघं पण. पोरांना काही थंडी वाजत नसेल.
स्कूटी घेतली नवीनच आहे, वाजत नसेल ग, लांब आहे.
काय वातावरण एकदम जबरदस्त पडल्या. बस झाला, आता घरी जातो आम्ही.
फ्रेंड्स, आजच्या ब्लॉगला मी इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.